नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आजचा विषय काय आहे. तर सर्वप्रथम सर्व शेतकरी लाईव्ह जोडण्याचा प्रयत्न करा. भरपूर दिवस आलेले आहेत, आपण लाईव्ह संध्याकाळी आले नाहीये. तर आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. तर तुम्ही पाहिलंच असेल की आज कोणत्या विषयावरती चर्चा करणार आहे. आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या व इतर महाराष्ट्रातील जे बाजारपेठेमधील कांदा बाजारभाव आहे याच्या संदर्भात आपण महत्त्वाची चर्चा करणार आहे. तर व्हिडिओला शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, पूर्णपणे हा व्हिडिओ बघत चला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व कांदा बाजारभावाबद्दल सर्व डिटेल माहिती सांगितली जाणार आहे आणि बाजारभाव कसं माहिती टोटली आपल्या या चॅनलवरती आता भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा. आपण कोणकोणत्या मुद्द्यावरती आज चर्चा करणार आहे ते सांगणार आहे. तर नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळीकडे बाजारभाव वाढलेला आहे, आवक पण कमी होत चाललेली आहे आणि या आवक कमीमुळे बाजारभावावर परिणाम झालेलाच आहे. म्हणजे चांगली तेजी सर्व बाजारपेठेमध्ये झालेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांचा मला मेसेज येतोय, कमेंट येत आहे की बाजारभाव अजून किती दिवस टिकणार. ठीक आहे, किती दिवस टिकणार? तर कांदा बाजारभाव अजून किती दिवस टिकणार आणि डिसेंबरमध्ये कांदा बाजारभाव काय राहतील आणि इलेक्शनचा प्रभाव आपल्या या कांदावर काय होणार का आणि शपथविधीनंतर कांदा बाजारभावावर काय परिणाम होतील का आणि कांदा भाव अजून किती वाढणार. ठीक आहे, या महत्त्वाच्या विषयावर आपण ती या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. योग्य ती माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. हो, समर्थ सर म्हणतायत की नाही वाढले तरी चालेल पण टिकणे गरजेचे आहे. हो, हे तर महत्त्वाचं आहे सर. आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला. सध्याची जी परिस्थिती आहे <clears throat> कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी चांगली आहे आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाणार आहे. सर, आज माझा कांदा मीडियम साईज चव्वेचाळीस रुपयाने गेलेला आहे, वाळून पंचवीस रुपये गेला लातूर मार्केटला. बघा शेतकरी मित्रांनो, चांगलाच बाजारभाव आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटत भेटत आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. आता तुम्हाला सांगतोय, आता मी कोणाचं कमेंट वाचणार नाहीये, ठीक आहे.
आता सध्या मी लाईव्ह व्हिडिओमध्ये जे मेंबरशिप वगैरे घेत आहेत सुपर चॅट, ते तुम्ही सुपर चॅट वगैरे पण करत नाहीये. मी एवढी महत्त्वाची माहिती तुम्हाला देत असतो. ठीक आहे, चला तर आपण मूळ मुद्द्यावर येऊया. आजचा जो बाजारभाव सोलापूरचा आपण सर्वप्रथम सांगूया. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवक मात्र फक्त दोनशे ऐंशी गाड्याची आहे. मी जे सांगतोय तुम्ही ध्यान देऊन ऐका. आजची जी आवक आहे फक्त दोनशे ऐंशी गाड्याची आवक आहे. रोज चाळीस ते पन्नास गाड्याची आवक घटत आहे. मी मागील महिन्यामध्ये सांगत आलेला आहे की बाजार शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक नाहीये. येणाऱ्या काळामध्ये कांदाची जी आवक आहे ती कमी होणार आहे, असाच प्रकार घडत आहे. देव जाणो आपण आता आता हे जे काही होत आहे ते शेतकऱ्यांसाठी चांगलं होणे गरजेचं आहे. शेतकरी खुश आहेत, परंतु असं बघितलं असता आता पाच हजार जे भाव आहे ते पाच हजार भाव नसता ज्या शेतकऱ्यांचं जे कांदाच्या उत्पादनामध्ये घट झालेली आहे भरपूर पन्नास ते साठ टक्के, जे पाच हजार भाव आहे ते अडीच हजारच्या भावाने समजूया, कारण की उत्पादन भरपूर कमी झालेलं आहे. ते पाच हजार हे शेतकऱ्यांना न परवडणारा भाव आहे. शेतकरी आणि आता इतर माध्यमातून प्रचार केला जातोय की आता कांदा बाजार भाव भरपूर वाढलेला आहे, असा काही नाही शेतकरी मित्रांनो. जे कांदा बाजार भाव आहे त्यातला जो पन्नास टक्के जो कांदामध्ये घट झालेली आहे ते तुम्ही मायनस करा तर अडीच हजार रुपये आपल्याला कांदाचा म्हणजे भाव भेटत आहे असं समजून घ्या, कारण की हे भाव कमीच आहे. आशा करतो की अजून पुढे भाव वाढावं. तर आपण आता या व्हिडिओमध्ये तर आपण चर्चा करणारच आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती फक्त दोनशे ऐंशी गाड्याची आवक आहे. काल तीनशे चाळीस गाड्याची झालेली होती. अशा पद्धतीने रोजच्या रोज बाजारभाव आवक आहे ती कमी होत चाललेली आहे. आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही वक्कल सहा हजार तीनशे रुपयापर्यंत, सहा हजार, सहा हजार दोनशे, सहा हजार तीनशे रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर सुपर माल जो आहे, सुपर गोळा माल माहित आहे का शेतकरी मित्रांनो? सगळ्यांना माहीतच असेल. सुपर गोळा जो कांदा जो आहे तो सहा हजार प्लस आज विकला गेलेला आहे. ठीक आहे. आणि जो एक नंबर जो कांदा आहे सोलापूर मार्केटमध्ये तो पाच हजार पाचशेच्या वरती विकला गेलेला आहे. ठीक आहे. आणि दोन नंबर जो कांदा आहे चार हजार चारशे ते पाच हजार दरम्यान विकला गेलेला आहे. आणि तीन नंबर गोल्टी माल जो आहे ना मित्रांनो, फक्त अंगठा साईजचा जो माल असतो, अंगठा थोडा मोठा साईज, तो कांदा अडीच हजार ते तीन हजार रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. ठीक आहे. बघा, प्रशांत केनिये यांचा कांदा सहा हजार पर्यंत विकला गेलेला आहे, आपले शेतकरी बांधव सांगत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बाजारभाव आहे. आणि जुना कांदा बाजारभाव आठ हजारच्या पार गेलेला आहे. तर काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जुना कांदा अगर संपला तरच बाजारभाव वाढेल, असं काही नाही शेतकरी मित्रांनो. जोपर्यंत मार्केटमध्ये चांगला माल येत राहील तोपर्यंत बाजारभाव वाढत राहील. लक्षात घ्या, मागच्या महिन्यामध्ये हाच पोझिशन होती. मागच्या महिन्यामध्ये कच्चा माल भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये आणल्यामुळे काय झालेलं आहे की बाजारभावामध्ये भरपूर घसरण झालेली आहे. इतर मार्केटमध्ये बाजारभाव वाढला तरी पण आपल्या मार्केटमध्ये बाजारभाव कमी होतो. ते काय मी तुम्हाला सांगत, तुम्ही ज्या माझं जे जे शेतकरी माझं ऐकलेलं असेल त्यांना चांगलाच यामध्ये नफा झाला असेल. कारण की जे शेतकरी भाव वाढायला म्हणून कच्चा माल मार्केटमध्ये आणला होता त्यांचा बाजारभाव अडीच दीड हजार रुपयांनी विकला गेलेला आहे. आणि माझं जे कोणी शेतकरी ऐकले असेल त्यांनी थांबून आज मार्केटमध्ये जो कांदा आणला असेल त्याला बा बाजारभाव चांगला भेटला आहे. मी हे सांगू शकतो शेतकरी मित्रांनो. आपली माहिती योग्य ती असणार आहे आणि माझा अभ्यास वगैरे करूनच तुम्हाला सगळं जो काही माहिती आहे ती मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार एकोणीस मधलं जी घटना आपण आपण मागचं दोन दोन हजार एकोणीस मध्ये जाऊया, जेव्हा लोकसभा इलेक्शन संपल्या संपल्या आपल्या सोलापूरला, सोलापूर म्हणत नाही, आपल्या कांदाला दोन हजार म्हणजे सॉरी वीस हजार रुपयेपर्यंत भाव भेटला होता. ऐकून घ्या, दोन हजार एकोणीसला इलेक्शन संपल्या संपल्या लोकसभा इलेक्शन संपल्या संपल्या कांद्याला वीस हजार रुपयापर्यंत भाव भेटला होता. कुठल्याही प्रकारचा केंद्र सरकारमध्ये हस्तक्षेप केला नाहीये, ठीक आहे. आणि असाच हा प्रकार आता घडणार आहे, लक्ष देऊन ऐका मित्रांनो. कारण सांगतोय, आता लोकसभा इलेक्शन संपलेली आहे, विधानसभा इलेक्शन संपलेली आहे व इतर इलेक्शन संपलेली आहे. आता सरकारला आपल्या शेतकरीला यामध्ये हस्तक्षेप करणार नाही. इतर राज्यामध्ये, इतर देशामध्ये पण इतर देशामध्ये पण कांदा बाजारभाव वाढलेला आहे. इतर देशामध्ये पण कांदा बाजारभाव कमी झाले, म्हणजे आवक कमी झालेली आहे, उत्पादनात भरपूर घट झालेला आहे. तर आवक करून करून सुद्धा जो बाजारभाव आहे ते कमी होणार नाहीये. आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये जो उत्पादनामध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यांनी घट झालेला आहे ते लक्षणीय आहे. आणि विशेष म्हणजे आता तुम्ही सांगतायत की आता डिसेंबर महिन्यामध्ये तर बाजारभाव स्थिर राहणार, वाढणार पण आहे. आणि जानेवारी फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये सुद्धा कांदा बाजारभाव वाढण्याचे भरपूर भरपूर शंभर टक्के चान्सेस आहे. एक कारण सांगतो शेतकरी मित्रांनो, कारण सांग असं आहे की मार्च महिन्यामध्ये आता जी उन्हाळी कांद्याची लागवड आहे ती जवळजवळ निम्म्याहून कमी झालेली आहे. असं का सांगतोय, ज्या शेतकऱ्यांनी जो कांदा रोपे तयार केलेला होता ते पाण्यामध्ये पूर्णपणे खराब झालेला आहे, उगवलेलं नाहीये, रोप कमी आलेला आहे. त्यामुळे जे काय आहे की जो लागवड आहे ती कमी होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याने आधी चार एकर जो कांदा लागवड करायचा तो दोन एकरवर येऊन थांबलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून मी सांगतो, तुमच्याकडे रान शिल्लक असेल, बियाणे असेल, नाही तर तुमच्याकडे रोपे असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कांदा लागवड करा, कारण की येणाऱ्या काळामध्ये या वर्षी सुद्धा बाजारभाव भरपूर प्रमाणात वाढणार आहे. जसे दोन हजार एकोणीसला जशी झाली होती परिस्थिती तसाच कांद्याला यावर्षी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव वाढणार आहे, बाजारभाव वाढणार आहे म्हणून तुम्ही गडबड करू नका जोपर्यंत आपला कांदा व्यवस्थित होत नाहीये. बघा शेतकरी मित्रांनो, साईज मध्ये फरक असतो. साईज जेवढा जास्त आणि चक चकचकीत आणि छान साईज असेल तर कांद्याला चांगला बाजारभाव आहे. तुम्ही कच्चा कांदा जर मार्केटमध्ये आणला तर तुम्हाला भाव अजिबात भेटणार नाहीये. भरपूर कव कवडीमोल भावाने तुमचा कांदा विकला जाणार आहे. ही माहिती ज्या ज्या शेतकऱ्याला योग्य वाटली ते कमेंटमध्ये हो म्हणत चला, ठीक आहे. आता जवळजवळ आज भरपूर शेतकरी आपल्या लाईव्ह स्ट्रीमला जोडलेले आहेत. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती आता सध्या लाईव्ह आहेत, नवीन आहेत, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवरती अशीच माहिती दिली जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपला मेंबरशिप घेतलेला आहे, डायरेक्ट आपला नंबर त्यांना भेटणार, त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणार. कांदा कधी ते आणायचा, कधी काढायचा, सगळी माहिती आपण त्याला पर्सनली देणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी मेंबरशिप अजूनही घेतल्या नाहीये, लवकरात लवकर मेंबरशिप खाली मेंबरशिप घ्या. फक्त नव्वद रुपयाचा मेंबरशिप आहे, तर तुम्ही तिथे जाऊन मेंबरशिप घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, मला सारखी कमेंट येतात आहे की बाजारभाव जानेवारीपर्यंत वाढणार का? शंभर टक्के वाढणार मित्रांनो. आता या परिस्थितीला, या घडीला ज्या शेतकऱ्यांनी उन्हा पावसाळीमध्ये जे कांदा लागवड केलेला होता पूर्णपणे संपायला आलेला आहे. असं म्हणत नाहीये पूर्णपणे संपला नाहीये. ज्या शेतकऱ्यांनी बघायची भूमिका घेतलेली आहे, भाव वाढण्याचे चान्सेस आहे म्हणून त्यांनी आपला कांदा दाबून ठेवलेला आहे, दाबून म्हणजे साठवून ठेवलेला आहे. आणि भाव वाढला की तो मार्केटमध्ये आणणार आहे. दिवसेंदिवस दोनशे, तीनशे, चारशे रुपयाने वाढतच चाललेला आहे. बाजारभाव कमी का झाले नाहीये. आणि विशेष म्हणजे बाजारभाव वाढलेला आहे हे कशावरून सांगतोय, आधी बाजारभाव काही वक्कल वाढत होते, म्हणजे एक चुकून एक वक्कल चांगला माल होता, आज सहा हजार पार गेलेला आहे. असा नाही आहे. आता जो बाजारभाव वाढलेला आहे, सरासरी बाजारभाव वाढलेला आहे. एक दोघाकडे नाही तर प्रत्येकाकडे, जर ज्या आडत्याकडे चांगला माल आहे प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे पाच हजार न काही वक्कल जाणारच आहे. अशा पद्धतीने बाजारभाव वाढलेला आहे. छान पद्धतीचा बाजारभाव वाढलेला आहे. योग्य ते कांदा तुम्ही गडबड करू नका. चांगला माल, वाळलेला मालाला चांगला बाजारभाव आहे. आणि तुम्ही या साईजचा जर लहान गोलटी गोलटी जो माल आहे त्या कांद्याला सुद्धा दोन अडीच ते अडीच हजार पर्यंत, तीन हजार पर्यंत, एक समान कांद्याला तीन हजार पर्यंत बाजारभाव आहे. तर ही माहिती शेतकऱ्यांना कशी वाटली कमेंट करत चला पटकन.
ठीक आहे, कमेंट करत चला. आणि आता सांगून ठेवतोय, जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आलेला आहे त्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे शेतकरी मित्रांनो, खूप मेहनत घेतो मी तुमच्यासाठी. मी आपल्या चॅनलवरती मी आठवड्यातून तीन ते चार वेळेस सोलापूर मार्केटमध्ये जे काही लाईव्ह लिलाव होतोय कंटिन्यू दाखवत असतो. मी ज्या शेतकऱ्यांनी पाहिला असेल मी कशा पद्धतीने लिलाव दाखवतोय, खूप मेहनत घेतोय. तर तुम्ही सांगतोय, तुम्हाला विनंती करतोय, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या पटकन. खाली काळा बटन आहे, सबस्क्राईब करून घ्या. साईडचं जे जॉईन बटन आहे तिथे जॉईन करून घ्या, मेंबरशिप घ्या. आपल्याशी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करता, कोणत्या आडत्याकडे टाकायचा, मी डायरेक्टली कसं सांगू शकत नाही. आपण जो कोणी शेतकरी आपल्या मेंबरशिप घेईल त्यांना आपण व्यवस्थित ती माहिती देणार, कोणाकडे कांदा टाकायचा कोणाकडे नाही आहे, सगळी व्यवस्थित माहिती तुम्हाला पुरवली जाणार आहे. तर तुम्हाला विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आता तुमचे काही क्वेश्चन असतील तर तुम्ही सांगा. चला चला आता मी तुमच्या क्वेश्चनकडे ध्यान देतो. आता तुम्ही बोला, आता काय तुमचे क्वेश्चन वगैरे असतील. ठीक आहे, चला शेतकरी मित्रांनो पटापटा कमेंट करत चला. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात, विशेष म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते पण कमेंट करा. शेतकरी मित्रांनो कमेंट करत चला. तर शेतकरी मित्रांनो भरपूर शेतकरी म्हणतायत योग्य माहिती आहे, धन्यवाद. ठीक आहे मित्रांनो, आपली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन हजार एकोणीसच्या प्रमाणे या वर्षी पण आता शेतकरी मित्रांनो अजून एक गोष्ट अजून एक गोष्ट लक्षात घ्या. ठीक आहे, अजून एक गोष्ट लक्षात घ्या. सीन काय होणार आहे आता, अ, <clears throat> एक मिनिट एक मिनिट, ठीक आहे. सीन काय होणार आहे आता, जो महायुतीचा सरकार आलेला आहे, आता आता एक डिसेंबर काय कधी शपथविधी घेईल त्याचं काय आपल्याला माहिती नाहीये, आपण जास्त त्यांच्याकडे लक्ष देणार नाहीये. जो कोणी सरकार येईल, आता तर महायुतीचं तर येणारच आहे, आता केंद्रामध्ये बी त्यांचं सरकार आहे, राज्यामध्ये बी त्यांचं सरकार आहे. आणि <coughs> एकोणीस मध्ये जी झालं होतं तसाच हा प्रकार होणार आहे, कारण की आता कुठलाही इलेक्शन आता राहिलेलं नाहीये, त्यामुळे जो बाजारभाव आहे ते वाढत राहणार आहे. महेश चौगुले सर म्हणतायत छान माहिती आहे, चला धन्यवाद. जानेवारी दहा तारखेत बाजारभाव कसे राहतील? दहा जानेवारी दहा का तुम्ही फेब्रुवारी म्हटलं तरी चालेल, फेब्रुवारीमध्ये निदान बाजारभाव अशाच पद्धतीने राहणार आहे. आणि मार्केट जानेवारीला कसा असेल सांगा. आता सांगितलं शेतकरी मित्रांनो बाजारभाव, आता बघा तुम्ही सांगतो ज्यांनी आता बघा जे पावसाळी कांदा होता तो आता संपत आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी थोडा लेट म्हणजे पावसामुळे काही शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, थोडा उशिराने लागवड केलेली आहे. त्यामुळे काय होणार आहे की डिसेंबर अखेर नंतर, लक्षात घ्या, डिसेंबर अखेर नंतर थोडा आवकमध्ये वाढ व्हायची चान्सेस आहे. हा माझा शब्द आहे, ऐकून घ्या. डिसेंबर अखेरपर्यंत, आता तर नाही होणार आहे, पण डिसेंबर पंधरा पर्यंत बाजारभाव जी आवक आहे ती अशीच राहणार आहे, कमी जास्त जास्त काय होणारच नाहीये, कमी होत जाणार आहे. आणि डिसेंबर अखेर नंतर म्हणजे शेवटची दहा पंधरा दिवसानंतर जी आवक आहे तो थोडी थोडी करत वाढत जाणार आहे. आणि जानेवारीला जानेवारीला पूर्णपणे जानेवारी एंडिंग पर्यंत पूर्णपणे जे आवक आहे ती संपणार आहे, लक्षात घ्या. आणि फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये फेब्रुवारी मार्च नंतर जो उन्हाळी कांदा आहे तो यायला सुरुवात होणार. अशा पद्धतीने जो यावर्षी आपला जो बाजारभाव आहे अशा पद्धतीने राहणार आहे. कारण की जो बा यावर्षी जो उन्हाळी कांद्याची जी लागवड आहे ती भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे. भरपूर शेतकऱ्यांचे मेसेज झालेले आहेत. तुम्ही ज्या शेतकऱ्यांना माहित, तुम्ही पण उन्हाळी कांद्यामध्ये किती बिया टाकलेल्या आहेत तुम्ही सांगा, किती तुमचे बिया उगवलेले आहेत आणि किती तुम्ही लागवड केलेली आहेत, मागच्या वर्षी किती केले होते, आता किती केलेले आहेत ते मी तुम्ही कमेंट करत चला. शेतकऱ्यांना कळू द्या कमेंट. शेतकरी मित्रांनो तुम्ही कमेंट वाचत चला, ठीक आहे, कमेंट वाचत चला. अ, काय म्हणतात श्रीराम झिपरे, आपण भेटू सोलापूर मार्केटमध्ये सोमवारी. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, मी सोमवारी तुम्हाला भेटूया. आता मी गुरुवारी लाईव्हला जाणार आहे, ज्या शेतकऱ्याला आपल्याला भेटायचं आहे त्यांना आपण भेटूया. जानेवारी अखेरपर्यंत किती भाव राहील? जानेवारी अखेरपर्यंत बाजारभाव बघा निदान हजार रुपये तरी राहणार आहे, माझा असा अंदाज आहे. ठीक आहे. बघा बघा यांचं काय म्हणतात बघा, काही एक शेतकरी आहे बिया उगवलेच नाहीये. ठीक आहे, मी सांगत आलेला आहे बिया भरपूर शेतकऱ्यांचा यावर्षी उन्हाळ्यामध्ये पण प्रॉब्लेम झालेला आहे. आणि यावर्षी जे करपा पडून पूर्णपणे एक एक दोन दोन एकर असेच शेतामध्ये रोटर मारून टाकलेले आहेत. ठीक आहे, तर शेतकरी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतात कमेंट करत चला. आणि जे कोणी नवीन शेतकरी आपल्या चॅनलवरती जोडलेला आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे पण कमेंट करा. आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्या मेंबरशिप घ्यायचा आहे तर खाली दिलेला नंबर याच्यावरती क्लिक करा, मेंबरशिप नाही तर सदस्य व्हा, तिथे ठिकाणी तुम्ही क्लिक करा, तिथे मेंबरशिप घ्या, आपलं तुम्हाला योग्य ती माहिती तुम्हाला पुरवली जाणार आहे. ठीक आहे, भिगवणवरून बोलतायत. ठीक आहे, भिगवण हा पुणे साईडला बघा, दौंडमध्ये पुणे साईडला जे शेतकरी आहेत त्यांचे भरपूर प्रमाणात बियाणे उगवले नाही आहेत ते सांगत आहेत. बघा अक्कलकोट बनसगोळे बनसगोळ मी राहतो. ठीक आहे, अरुण कोळेकर बार्शीमधून बोलतायत. बार्शीमधून परत सातपुते पण आहेत. ठीक आहे, भाव वाढले तर निर्यात बंदी होईल का? हे मी ते सांगितलं शेतकरी मित्रांनो आतापर्यंत, आता तुम्हाला सांगतोय. बाकी निर्यात बंदी तर कसं आहे आता तुम्हाला सांगतो, निर्यात बंदी तर अजून एक दोन महिने तर होणार नाही. जानेवारी नंतर केंद्र सरकार याच्यावरती निर्णय घेणार. आता तर अशामध्ये एकतर इलेक्शन असा लागलेला आहे की पूर्णपणे वन साइड झालेला आहे. त्यामध्ये एकतर काही शेत काही नागरिकांचा त्यावरती काहीतरी संशय आहे. अजून परत त्यामध्ये शेतकऱ्यांना खवळून बसवलं की वेगळाच कांड होण्याचा संशय आहे. त्यामुळे तर आता सध्या निर्यात बंदी करणार नाहीये, आयात सुद्धा करणार नाहीये. ठीक आहे. तर <clears throat> परत काय म्हणतात, दक्षिण भारतातील पावसाचा बाजारभावामध्ये फरक पडेल का? नक्की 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 शंभर टक्के पडणार. जुन्नर जानेवारीच्या सुरुवातीला बाजारभाव का राहील? गणेश बनगर म्हणतात जानेवारीच्या सुरुवातीला बाजारभाव राहणार आहे. ठीक आहे, म्हणजे त्या टायमाला थोडा आवक होईल, थोडाफार आवक होईल, थोडा रिव्हर्स होईल कांदा बाजारभाव. नंतर जानेवारी नंतर परत बाजारभावामध्ये तेजी येईल. ठीक आहे. परत काय म्हणतात, आ, बाजारभाव कधीपर्यंत राहील? आतापर्यंत आपण सर्व माहिती दिलेली आहे. आता माझा लाईव्ह स्ट्रीम संपल्या संपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगतोय. परत एकदा आपण व्हिडिओ बघायची आहे. परत एकदा आपण आपल्या चॅनलवरती जायचं आहे. परत आपण त्या व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं आहे. डिटेल पहिल्यापासून हा व्हिडिओ बघा. ठीक आहे. अविनाश शेळके सर ओके बोलतोय. जुना कांदा शंभर गोणी, हा जुना कांदा शंभर गोणी आहेत, अजून भाव वाढतील का? जुना कांदा जो बाजारभाव आहे मित्रांनो आठ हजार तीनशे रुपये. ठीक आहे, मी पावती टाकतो ती आठ हजार तीनशे रुपये. बघा भाव किती गेलेला आहे जुन्या कांद्यामुळे. नवीन कांद्याला पण चांगला बाजारभाव भेटत आहे. काही शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की जुन्या कांद्यामुळे नवीन कांद्याचा बाजारभाव वाढत नाही. हे गैरसमज डोक्यातून काढून टाका. जोपर्यंत आपल्या मार्केटमध्ये नवीन कांदा चांगला मान जो चांगला कांदा मार्केटमध्ये राहील तोपर्यंत बाजारभाव राहील, तोपर्यंत व्यापारी राहील, तोपर्यंत तुमचे कांदा विकला जाईल. हे लक्षात घ्या. तुम्ही मार्केटमध्ये कच्चा माल आणा, बघा तुम्ही शेत व्यापारी पळत जाईल, घेणार नाही कोणी तुमचा कांदा. मी रोज आपल्या मार्केटमध्ये फिरतोय, तुम्ही माझा ऐकत चला. कांदा काढणीला आला आहे, काढून घ्या, काढून घ्या. काढणीला आला आहे तर काढून घ्या. आणि विशेष म्हणजे कांदाला थोडा वाळून घ्या. ठीक आहे. चांगल्या बा कांद्याला चांगला बाजारभाव आहे. वाळलेला कांद्याला अजून दोन तीनशे रुपये वाढून आहे, चांगलाच आहे. ठीक आहे. परत दहा दिवसनी किती भाव राहील? दहा दिवसनी अजून एक हजार रुपये वाढून घ्या माझ्याकडून. ठीक आहे. अजून दहा हजार या हजार रुपये वाढून घ्या. हजार ते दीड हजार रुपये पकडले तर हरकत नाही. गुरुवारी भरणार आहे अहमदनगर मार्केटला. ठीक आहे. अहमदनगर मार्केटचा आपल्याला विशेष जास्त माहिती नाही आहे, तिकडे पण बाजारभाव वाढलेला आहे, परंतु आपल्या सोलापूरमध्ये सुद्धा पण बाजारभाव वाढलेला आहे. आणि महाराष्ट्रातील बहुतेक चांगल्या बाजार कांदा बाजारपेठमध्ये चांगलाच बाजारभाव आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भेटत आहे. अनिल सर आहेत पारनेर तालुक्यातून. फुरसुंगी करू का? आता फुरसुंगीच लावावं लागेल पुन्हा, फुरसुंगी वगैरे.
जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरचा कांदा बाजार कसा चांगला राहील का? सगळीकडे बघा, असाच नाहीये की फक्त महाराष्ट्रामध्ये सोलापूरचाच वाढ, सगळीकडे वाढणार आहे बाजारभाव. सर माझा पांढरा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, जुना कांदा आवक संपले की जुन्याचे रेट का काय म्हणतायत, जुनाचा रेट नवीन कांदा. बघा मित्रांनो, असं अनुभव तर आहेच, आमचा पण अनुभव आहे. कोण आहेत? गजानन बिराजदार. तर ठीक आहे, तुमचं असं तुमचं वैयक्तिक म्हणणं असेल तर कसं आहे, आता आपण रोज मार्केटला फिरतोय. आता बघा, जोपर्यंत कॉम्पिटिशन आहे, जोपर्यंत तुमच्या कांद्याला कॉम्पिटिशन आहे तोपर्यंत बाजारभाव आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. तर कांदा कसा वाळवायचा बघा शेतकरी मित्रांनो, कांदा कसा वाळवायचा पूर्णपणे. बघा, तुम्ही काढ कांदा काढल्यानंतर तुम्ही दोन ते तीन चार दिवस, चार दिवस निदान पाच दिवस, पाच दिवस तरी असाच विदक कापायचा नाही त्याला, ठीक आहे. देठ वगैरे कापायची नाहीये, असंच वाळवून ठेवायचा. नंतर देठ कापून त्याला पलटी व्यवस्थित हात फिरून एकदा या परत एकदा वाळवून भरून घेऊन जायचा. जवळजवळ आठ ते नऊ दिवस जो आपला कांदा आहे पूर्णपणे वाळला पाहिजे. हो सर, तुम्ही खरंच thank you sir. सूर काय सुरदे, धन्यवाद. किती दिवस भाव राहणार आहे? भाव या वर्षी भरपूर दिवस राहणार आहे, फक्त तुम्ही योग्य ते नियोजन करा. माझा व्हिडिओ तुम्ही ऐकत चला, तुम्हाला तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मी करणार आहे. हजार गोणी होत्या, चांगले बाजारभाव भेटले. दहा दिवस पासून प्रत्येक निलावाला अहमदनगरला पाठवला आहे. व्हिडिओ मुळे चांगला फायदा झाला सर, मनापासून धन्यवाद. अविनाश शेळके सर, तुमचं पण खूप खूप आभार आहे, तेवढं तुम्ही माझे व्हिडिओ बघत चालला, तुम्हाला अजून चांगला बाजार भेटावा, ठीक आहे. सगळ्याला सगळ्याच कांदा उत्पादक शेतकऱ्याला चांगला बाजार भेटावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बघा मित्रांनो, माझ्या तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतोय, तुम्ही पण चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या बरं का. जुना कांदा अजून किती दिवस राहील? अजून एक पंधरा ते वीस दिवस. काही शेतकरी, माझा एक मित्र आहे दौंडमध्ये, त्या शेतकऱ्याने तर चांगला आपल्या त्या शेतकऱ्याचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलेला आहे. त्यांनी सात एकरमध्ये पन्नास लाखाचा कांदा उत्पादन केलेला आहे, ठीक आहे. त्यांनी बघा टप्प्याटप्प्याने कसा कांदा आणला ते पण तुम्हाला सांगतोय. जे शेतकरी प्रगतशील शेतकरी डोकं लावून जो काम करतोय तेच पुढे जातोय. तुम्ही भाव वाढले म्हणून धडा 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 घेऊन यायचा नाही, थोडा अभ्यास करायचा असतो, मागं पुढे बघायचा असतो, कधी कुठला वार बघायचा असतो, जेणेकरून आपला कांदा योग्य त्या टायमाला जायला पाहिजे. अशा पद्धतीने आज त्या बाकीचे ज्या जो माझा मित्र आहे, बाकीच्या शेतकऱ्यांचा पूर्णपणे जुना जुना कांदा संपलेला होता आणि नवीन जुना पूर्णपणे जुना कांदा संपलेला होता, परंतु या शेतकऱ्यांनी काय केलेलं, अक्कल लढून त्यांनी टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन आलेला आहे आणि त्यांनी आठ हजार तीनशे रुपयेपर्यंत बाजारभाव त्याचा भेटलेला आहे.
डिसेंबरमध्ये काय मार्केट राहील साधारण? दुसऱ्या नाही नाही डिसेंबर बघा मित्रांनो, आवक आवकवर डिपेंड असतो. आता सध्याला डिसेंबर अखेरपर्यंत आवक अशीच राहणार आहे. डिसेंबर अखेरनंतर थोडी थोडी आवकमध्ये वाढ होणार आहे. तर डिसेंबर अखेरनंतर थोडा बाजारभाव रिव्हर्स येईल थोडाफार जानेवारीच्या एंडिंग पर्यंत असा, नंतर बाजारभाव अजून तेजी येणार आहे. बघा डिसेंबर अखेरपर्यंत बाजारभाव तेजी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो झाले आता ज्या शेतकऱ्यांनी मेंबरशिप घेतली नाही आहेत, ज्यांच्याकडे खरं भरपूर कांदा चांगला आहे, ज्यांच्याकडे खरंच सांगायला लागलो व्यवस्थित तुम्हाला माझ्या पर्सनल नंबर देणार आहे. आता उद्या मी ते कमेंट आपल्या काही शेतकरी आपल्याशी डायरेक्ट मेंबरशिप घेतलेला आहे त्यांना पण आपण जोडणार आहेत. आणि तुम्ही पटकन जाऊन मेंबरशिप घ्या, तुम्हाला माझ्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करता येईल, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो पटापटा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी भरपूर चांगले दिवस आहेत हे लक्षात घ्या. तर आता आपण हा व्हिडिओ इथं संपवणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरं सांगतोय, मनापासून सांगतोय, सबस्क्राईब करा प्लीज, कृपया. खूप मेहनत घेतो तुमच्यासाठी, मी एवढी माहिती गोळा करतोय. जे शेतकरी नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया गुरुवारी, गुरुवारी लाईव्ह जाणार आहे आपण सोलापूर मार्केटमध्ये गुरुवारी ठीक दहा वाजता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.